फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार जोरदार वादळी पाऊस. यावर्षीचा फेब्रुवारी महिना असेल अवकाळी पावसाचा. जाणून घेऊया फेब्रुवारीमधील कोणत्या कोणत्या तारखांना राज्यात पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे फेब्रुवारी महिन्यात राज्यात अवकाळी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होणार असून यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होऊ लागली आहे. मंडळी, डिसेंबर 2024 मध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जानेवारीत सुद्धा राज्यात पावसासाठी पोषक परिस्थिती तयार झाली होती. मात्र जानेवारी महिन्यात राज्यात कुठेच फार मोठा अवकाळी पाऊस झाला नाही आणि यामुळे शेतकऱ्यांचं फारसं नुकसान झालं नाही. फक्त काही भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळाले आणि यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं थोडंफार नुकसान झालं. पण आता फेब्रुवारी महिन्यात राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याचा अंदाज दिलाय. काय म्हणतात पंजाबराव? पंजाबरावांनी वर्तवलेल्या नवीन सुधारित हवामान अंदाजानुसार फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 1 फेब्रुवारी नंतर राज्यातील हवामान बिघडणार आणि त्यानंतर अवकाळीला सुरुवात होणार असं पंजाबरावांचं म्हणणं आहे. 2 फेब्रुवारीपासून राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज पंजाबरावांनी दिला असून यामुळे शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत आपली महत्त्वाची कामं पूर्ण करून घ्यावीत. 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यात अवकाळी पाऊस होणार असल्यानं शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत हरभरा काढणीसारखी महत्त्वाची कामं पूर्ण करून घ्यावीत. येत्या 8 दिवसानंतर म्हणजेच 2 फेब्रुवारीनंतर पुढील 3 ते 4 दिवस अवकाळी पावसासाठी पोषक परिस्थिती राहणार आहे. 2, 3 आणि 4 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज आहे. यामुळे ज्या शेतकरी बांधवांची तूर काढणी बाकी असेल त्यांनी तूर काढणी करून घ्यावी, ज्यांचा कांदा बाकी असेल त्यांनी कांदा काढणी करून घ्यावी, तसेच ज्यांचा हरभरा काढणी शिल्लक असेल त्यांनी देखील हरभरा काढणीची कामं पूर्ण करून घ्यावीत असा सल्ला पंजाबरावांनी यावेळी दिलाय. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. याविषयी आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.